Khadya Jatraमध्ये आज आपण बनवत आहोत गव्हाच्या लापशी रव्यापासून डोसा. अतिशय हेल्दी असा डोसा आणि इडली आपण गव्हाच्या लापशी रवापासून बनवत आहोत. सगळं प्रमाण एका वाटीने घेतलेलं आहे. 1.5 वाटी गव्हाची लापशी रवा आहे, 0.75 वाटी घेतलेला आहे दही, 1 वाटी पाणी आणि 1 टेबलस्पून घेतलेला आहे रवा. सुरुवातीला पाऊण कप आपण किंवा पाऊण वाटी घेतले दही, त्याच्यामध्ये 1 वाटी घातले पाणी. जसं आपण ताक घुसवतो तसं घुसवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मोजून 1.5 वाटी इथे मी घेतलेली आहे लापशी रवा. हा गव्हाचा लापशी रवा आहे, अतिशय हेल्दी असतो. 1 टेबलस्पून घातलेला आहे रवा बाइंडिंगसाठी. मिक्स करायचा आहे आपल्याला आणि झाकून याला अर्धा तास ठेवायचा आहे. एकाच रेसिपीपासून तुम्हाला 2 वेगवेगळ्या वस्तू मी इथे बनवून दाखवत आहे. अतिशय हेल्दी आहे, मुलांच्या टिफिनसाठी झटपट काय बनवायचं तर सकाळी अर्ध्या तासामध्ये होणारा हा नाश्ता आहे. अर्ध्या तासानंतर बघा लापशी फुगून आलेली आहे. आता आपल्याला ही मिक्सरला वाटायची आहे. मी या 1.5 वाटी लापशीपासून तुम्हाला 2 रेसिपी करून दाखवत आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातलं अर्धं आधी मी सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे मी अर्धा कप पाणी आणि मिक्सरला आपल्याला ह्याला ग्राइंड करायचं आहे. अर्धं मी बाजूला साईडला ठेवून दिलेलं आहे. एकदम फाईन ग्राइंड करायचं आहे आपल्याला. लागेल तसं पाणी घाला, जसं डोसाचं बॅटर असतं तसं आपल्याला हे बॅटर हवं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. बाजूला तवा तापत ठेवला होता डोशाचा. ह्याच्यामध्ये इनोचं मी अख्खं पॅकेट घालत आहे. लक्षात घ्या, मी रेसिपी अर्धी केलेली आहे जी तुम्हाला रेसिपी दिली आहे त्यातली. जर तुम्ही पूर्ण रेसिपीपासून डोसे बनवणार असाल तर ह्याच्यामध्ये 2 तुम्हाला सॅशे पॅक ॲड करायचे आहेत. मी रेसिपी अर्धी केली होती पण अर्धा इनोचा पॅक ॲड केला आहे. थोडंसं पाणी घातलं आहे आणि व्यवस्थित ह्याला घुसळून घेतलेलं आहे. डोसा पॅन रेडी झालेला आहे. एक डाव भरून त्याच्यावरती बॅटर टाकलेला आहे. अमेझिंग असा आपला हा जाळीदार डोसा तयार झालेला आहे. झटपट इन्स्टंट डोसा हा तयार होतो. जर तुम्ही डाईट कॉन्शियस असाल, मुलांना झटपट डब्याला हेल्दी काहीतरी तुम्हाला द्यायचं असेल तर हा सगळ्यात सोपा पर्याय आहे. अतिशय 5 मिनिटात तयार होणारे झटपट असे डोसे आहेत. बघा तव्यावरती घातल्या घातल्या वरचं बॅटर हे ड्राय झालं आहे. अतिशय सुबक जाळीदार असा आपला डोसा तयार झाला आहे. अजून एक डोसा करून दाखवते. मी ह्याच्यावरती साईडला तूप सोडलं होतं. तुम्ही हवं असेल तर तेल टाकू शकतात. जर तुम्हाला हा डोसा नको असेल, हेल्दी हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून भाज्या घातलात तरीसुद्धा चालेल. अतिशय सॉफ्ट असा आपला हा जाळीदार डोसा तयार झाला आहे. आता त्याच पिठापासून, उरलेल्या पिठापासून तुम्हाला मी इडलीसुद्धा करून दाखवत आहे. बघा किती मस्त डोसे झालेत. 8 डोसे माझे तयार झाले या रेसिपीपासून. आता जे अर्धं बॅटर ठेवलं होतं परत ते मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे. इथे फक्त पाव वाटी पाणी घातलेलं आहे, कारण इथे आपल्याला खूप जास्त पातळ नाही करायचं, कारण इडली करायची आहे. खूप जास्त पण मिक्सरला ग्राइंड नाही करायचं, फक्त सगळं मिक्स होईपर्यंत मिक्सरला फिरवलेलं आहे. हे रवा मिक्सर तयार झालेलं आहे. मी ह्याच्यामध्ये एक गाजर किसून घातला होता, पाव कप मी ह्याच्यामध्ये घातलं होतं हिरवे वाटाणे, जिरं घातलं होतं, मीठ घातलं होतं. जर तुम्हाला फोडणी आवडत असेल तर मस्तपैकी खमंग फोडणी करा आणि ती टाकली तरी चालेल. माझ्या घरी मिस्टरांना फोडणी नाही आवडत, त्यामुळे मी साधे इडल्या तयार केल्या होत्या. इडलीचा बॅटर तयार झाला आहे. ह्याच्यामध्ये इनोचं अर्ध पॅक फक्त आपल्याला टाकायचं आहे. लक्षात घ्या, इनोचं अर्ध पॅक, कारण मी रेसिपी अर्धी केली आहे. जर तुम्ही पूर्ण रेसिपीपासून जर इडली करणार असाल तर इनोचं एक अख्खं सॅशे पॅक तुम्हाला टाकायचं आहे आणि पूर्ण रेसिपीपासून जर तुम्ही डोसे करणार असाल तर 2 सॅशे पॅक तुम्हाला इथे यूज करायचे आहेत. मस्त जाळीदार इडली होते. इडली पात्राला तेल लावायची काही गरज नाही, कारण हे इझिली निघतं. इडलीच्या साईजप्रमाणे त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर पोर करायचं आहे आणि जसं तुम्ही रेग्युलर इडली स्टीम करतात तशी सेम इडली मीडियम गॅसवरती आपल्याला 15 मिनटं स्टीम करायची आहे. या अर्ध्या रेसिपीपासून माझ्या 12 मीडियम साईजच्या इडल्या तयार झाल्या आहेत. आता इडलीमध्ये तुम्हाला जी भाजी आवडत असेल ती तुम्ही ॲड करा, त्याच्यावरती फोडणी घाला, काजू आवडत असेल तर काजू टाका. मीडियम फ्लेमवरती 15 मिनटं मी वाफवून घेतली आणि इडली इथे चटणीसुद्धा बनवूया. साधारण पाव कप मी घेतलेले आहे तिथे डाळं, त्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडंसं जिरं, थोडंसं साखर, मीठ, बस एवढंच टाकलं आहे. मिक्सरला ग्राइंड केलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून ॲड केले घट्ट दही. अमेझिंग अशी इन्स्टंट होणारी ही चटणी पण आपली तयार झालेली आहे. बघा, बरोबर बाजूला माझ्या इडल्या पण वाफून झालेल्या आहेत. थंड करायचे, जशी नॉर्मल आपण इडली थंड करतो आणि मग काढतो, सेम त्याच प्रकारे ही इडली काढायची. अतिशय पौष्टिक आहे. जर तुम्हाला Khadya Jatraचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे सगळे माझे नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. जाळीदार अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि अतिशय जाळीदार असा आपला डोसासुद्धा तयार झाला आहे. इन्स्टंट झटपट इडली तर मी दाखवलेलीच आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा हेल्दी रेसिपी कशी होती.